Lokrajya News 24, नवा शोध नवी बातमी.
राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस पुणे शहर विद्यार्थी सेलच्या कार्याध्यक्षपदी श्री दत्तात्रय सुभाष कांबळे यांची निवड करण्यात आली. नुकतेच त्यांना पुणे शहराचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष श्री दीपक माधवराव माणकर, अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे शहर, तसेच शुभम अंकुश माताळे, अध्यक्ष, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस पुणे शहर यांच्या हस्ते निवडीचे पत्र देण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचे काम प्रामाणिकपणे करणार असल्याचे मत नवनिर्वाचित कार्याध्यक्ष श्री दत्तात्रय सुभाष कांबळे यांनी व्यक्त केले. नियुक्तीपत्र देताना दीपक मानकर यांनी सांगितले की, दत्तात्रय कांबळे हे सामाजिक राजकीय क्षेत्रात उत्तम काम करत असून पक्षाच्या वाढीसाठी आणि राजकीय दृष्टीने नक्कीच पक्षाला त्यांचा फायदा होणार असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. Bureau report, Lokrajya news network.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.